अवकाळी पावसामुळे गहू, हरभरा, कांदा पिकाचं आतोनात नुकसान झालं असून शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या रडारवर सापडला आहे. नेवासा तालुक्यामधील सलाबतपूर, शिरसगाव, खडकाफाटा, जळका, गोगलगाव, गळलिंब, दिघे आणि बाबुळखेडा आदी गावांना पावसाचा फटका बसला असून शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या परिसरामध्ये मंगळवारी 4च्या सुमारास जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरात पाऊस झाला. यामध्ये गहू, हरभरा, कांदा आणि मका या पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा हतबल झाल्याचं चित्र तालुक्यातील नेवासा, सलाबतपूर परिसरामध्ये पाहावयास मिळत आहे. निसर्गाच्या आसमानी संकटामुळे, अवकाळी पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा मोडकळीस आला आहे. आसमानी आणि दुष्काळी संकटामधून बळीराजा सावरत नाही, तोच पुन्हा एकदा पावसाने पुन्हा एकदा बळीराजा हतबल झाला आहे.
काल झालेल्या संध्याकाळी 6 ते 11 वाजता पावसामुळे वाऱ्यासकट पाऊस आल्यामुळे माझ्या गावाचे अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच हरभरा, कांदा सगळ्या पिकाचे 80 ते 90% नुकसान झाले आहे. गहू हा 90% झोपला आहे. तरी काल संध्याकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत पाऊस झाल्यामुळे वाऱ्यामुळे अतोनात पिकाचे नुकसान झालेलं आहे. पिकाचे नुकसान झाल्याबद्दल सरकारने याला ताबडतोब मदत करावी.
काल 4 वाजता पाऊस झाल्यामुळे सुसगडा वारा आल्यामुळे आमच्या गहू, हरभरा, कांदा या पिकाची भरपूर नुकसान झाले आहे.
भुईसपाट झाली.
सपाट झाल्यामुळे आम्हाला शासनाने याची त्वरित पंचनामे करून मदत द्यावी. सलाबतपूर, डिगी व बाबुळखेडा, गळलिंब या भागात भरपूर नुकसान झाले.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.